श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 11 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताजवळ वास ठेवल्यावर वासना राहतच नाही. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताजवळ वास ठेवल्यावर वासना राहतच नाही. एखादा मनुष्य दुष्ट निघाला तर मागल्या जन्मी तो कसा बसेल असे आपण म्हणतो, पण हे बरोबर नाही. मनुष्याला वासनेने जन्म येतो, कर्माने नाही. म्हणूनच कर्म टाळायचे नसते, त्याच्या मागची वासना टाळावी लागते. कर्म हे केव्हाही बाधक ठरत नाही, तर कर्माचा हेतू बाधक ठरतो. अधिकाऱ्यापुढे शिपाई चालतो आणि कैद्याच्या पुढेही चालतो, परंतु यामध्ये जो फरक आहे तोच संतांच्या आणि आमच्या वासनेत आहे. आम्ही वासनेचे खत विषयाला घालतो आणि विषयातच गुंतून राहतो. वासनेचा क्षय सत्संगतीशिवाय नाही होणार. संगतीने मनावर परिणाम घडतो. वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायाने तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते. वासना म्हणजे विषयाजवळचा वासना म्हणजे नको. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत वासनेमुळे सर्व कर्मे एकमेकात गुंतून गेली आहेत. म्हातारे आणि तरुण या सर्वांना वासना सारखीच आहे. मी आता कंटाळलो असे म्हटले तरी वासना आपल्याला सोडित नाही आणि देह ठेवतानाही आपली वासना आपल्या बरोबर येते. परमात्मा जसा चिरंजीव आहे तशीच वासना पण चिरंजीव आहे. वासनेच्या किंवा हवेपणाच्या तीन अवस्था आहेत. एक आस, दुसरी हव्यास आणि तिसरी ध्यास. आस म्हणजे वस्तू नुसती हवीशी वाटणे. हव्यासामध्ये वस्तू नेहमीच आपल्याजवळ असावीशी वाटते आणि ध्यासामध्ये त्या वस्तूशिवाय इतर काहीच सुचत नाही. मोठे झाड तोडायचे असेल तर आपण त्याच्या वरच्या फांद्या आधी तोडतो, नंतर बुंधा तोडतो. त्याचप्रमाणे वासनेचे झाड तोडण्यासाठी त्याच्या फांद्या म्हणजेच आपले हवे नकोपण आधी तोडाव्यात आणि शेवटी वासना मारावी.
आपल्याला जे मागायचे आहे ते भगवंताजवळच मागावे. त्याने ते नाही दिले तर ते न देणेच आपल्या हिताचे आहे अशी बुद्धी उत्पन्न होईल. त्यानेच वासना मरेल आणि वासना नष्ट झाल्यावर बुद्धी भगवत स्वरूप होईल. काहीही न करता मिळावा इतका का परमार्थ सोपा आहे? त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का? आणि चांगल्या वासनासुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढाच भोगाव्यात. श्रीमंताच्या गरजा मरेपर्यंत भागत नाहीत, कारण त्यांना वासना जास्त असते. काळ हा आपल्याला आशेत गुंतवून ठेवतो आणि शेवटपर्यंत सुख न देता आपले आयुष्य संपवितो. जो जिवंतपणी वासनारहित राहिला त्याला सुखदुःख नाही. आपण आपल्याच घरामध्ये पाहुण्यासारखे वागावे. असे राहण्याने वासना क्षीण होईल. राम करता ही भावना ठेवून नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच वासनेची नांगी मोडलीच म्हणून समजा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
एखादा माणूस चांगला किंवा वाईट हे आपण त्याच्या कर्मावरून ठरवत असतो, पण खरं तर कर्म याला जबाबदारच नसतं. तर मनुष्य जन्मच मुळात वासनेत होतो आणि या कर्माचा जो हेतू असतो, या कर्मामागचा जो हेतू असतो तोच मुळात बाधक ठरत असतो. आणि संतांच्या आणि आपल्या वासनेत हाच मूळ फरक आहे. महाराज म्हणतात, जसा भगवंत चिरंजीव आहे तशीच आपली वासनाही चिरंजीव आहे आणि म्हणून इतर कशानेही ही वासना जाणं, ती पूर्णपणे नष्ट होणं संभवच नाही. ती जर कशाने नष्ट होऊ शकते तर ती फक्त आपण आपला वास कायमस्वरूपी भगवंताजवळ ठेवला तरच. महाराज आपल्याला पुढे सांगतायत की मुळात या वासनेच्या तीन अवस्था आहेत, आस, हव्यास आणि ध्यास. आणि आपल्याला जर ही वासना मुळापासून नष्ट करायची असेल तर पहिल्या या ज्या तीन अवस्था आहेत त्या नष्ट करणं, त्या दूर करणं अतिशय आवश्यक आहे. आणि यासाठी अर्थातच आपल्याला भगवंताचा सतत ध्यास घेणं आवश्यक आहे. मुळात आपल्याला एखादी गोष्ट जर खूप प्रयत्नांती नाही मिळाली तर परमेश्वराचीच ती इच्छा आहे असं मानणं आवश्यक आहे आणि त्यातच खरा कदाचित आपला फायदा अधिक आहे हे आपण ध्यानात घेणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मी कोणीही नसून परमेश्वरच साऱ्याचा करता करवित आहे, जे काही होतं आहे ते त्याच्या इच्छेनेच घडतंय अशी भावना दृढ झाली पाहिजे. आणि मग तो ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवेल त्या परिस्थितीत आपल्याला समाधान प्राप्त झालं पाहिजे. आणि यासाठी अर्थातच आपल्या संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला जे साधन दिले त्या परमेश्वराच्या, भगवंताच्या नामात राहणं आणि त्याच्याशी अनुसंधान साधणं याद्वारेच आपल्या आयुष्यातला खरा आनंद आपल्याला गवसू शकतो, नाही का? आणि म्हणूनच राम करता करविता आहे असं मानून आपण सातत्याने त्याचं नाम घेऊया आणि आपल्या ज्या वासना आहेत त्यांचा समूळ नायनाट करून आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेऊया. हीच त्या गुरुचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.